भारत सरकारच्या वतीनं देशभर स्वच्छता ही सेवा हा उपक्रम राबवला जातोय. स्वच्छता आणि संस्कार या उद्देशानं राबवण्यात येणारा हा उपक्रम दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या उपक्रमाअंतर्गत शहरात स्वच्छता, स्वच्छतेबाबत जनजागृती मोहीम यासह विविध उपक्रम राबवण्यात येणार असून यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलं. या उपक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते.
इचलकरंजी महापालिकेनं स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत स्वच्छता पंधरवडा शुभारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आयुक्त दिवटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. शहराचे ब्रँड अँबॅसिडर श्यामसुंदर मर्दा, रोटरी क्लबचे गिरीश कुलकर्णी, ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या अनिता कुंभार आणि विद्यार्थ्यांनी स्वच्छता तसंच पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. तर आपलं इचलकरंजी शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित करण्यासाठी शहरवासियांनी महापालिकेला सहकार्य करण्याचं आवाहन आयुक्त दिवटे आणि स्वच्छता दूत गजानन महाजन गुरुजी यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांसह अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. उपक्रमाच्या अनुषंगानं शालेय विद्यार्थ्यांनी स्वच्छताविषयक समूह नृत्य तसंच सांगलीच्या कलाकारांनी स्वच्छताविषयक पथनाट्य सादर केलं. यानंतर मान्यवरांच्या हस्ते जय भीम झोपडपट्टी परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वतः आयुक्त दिवटे यांनी या मोहिमेत सहभाग नोंदवला. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, सोमनाथ आढाव, सहाय्यक आयुक्त विजय कावळे, केतन गुजर, विजय राजापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, प्राथमिक शिक्षण विभागाकडील मुख्याध्यापक, शिक्षक, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, एनसीसीचे विद्यार्थी उपस्थित होते.